मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, अर्थसंकल्पात कर्मचाऱ्यांना मोठ्या भेटवस्तू, पगारात आज आठ हजार रुपयांची वाढ. सविस्तर बातमी जाणून घ्या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, अर्थमंत्री निर्मला सीतारामन आज एक फेब्रुवारी रोजी अर्थसंकल्प सादर करताना केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या पगारवाढीची घोषणा करू शकतात. सरकारी कर्मचाऱ्यांनी पगारवाढीची मागणी अनेक दिवसांपासून केली होती. या अर्थसंकल्पात सरकार केंद्रीय कर्मचाऱ्यांना तीन मोठ्या भेटवस्तू देऊ शकते असे बोलले जात आहे. भारताचा अर्थसंकल्प दोन हजार चोवीस सादर होण्यासाठी आता फक्त काही वेळ बाकी आहे. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्या अंतरिम अर्थसंकल्प दोन हजार चोवीस कडून सरकारी कर्मचाऱ्यांना विशेष अपेक्षा आहे. देशात काही महिन्यात निवडणुका होणार आहे. अशा परिस्थितीत सरकार केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी मोठी घोषणा करू शकते. अर्थसंकल्पात सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगाराबाबत सरकार लोकप्रिय घोषणा करू शकते. वेतनाबाबत सरकार आपल्या मागण्या मान्य करेल अशी अपेक्षा कर्मचाऱ्यांकडून व्यक्त होत आहे. आता हे पाहावे लागेल की सरकार दोन हजार चोवीसच्या अर्थसंकल्पात फिटमेंट फॅक्टर वाढवणे, आठवा वेतन आयोग आणणे आणि अठरा महिन्याची डीएची थकबाकी आणणार की नाही. एक फेब्रुवारीला अर्थमंत्री तीन घोषणा करतील. एक फेब्रुवारी रोजी अर्थसंकल्प सादर करताना अर्थमंत्री निर्मला सीतारामन केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या पगारवाढीची घोषणा करू शकतात. याबाबत सरकारी कर्मचारी संघटनेशी अनेकदा चर्चा झाली आहे. सरकारने बजेटमध्ये फिटमेंट फॅक्टर वाढवल्यास कर्मचाऱ्यांचे मूळ वेतन हे अठरा हजारावरून सव्वीस हजार रुपये होईल. आठव्या वेतन आयोगाबाबत काय घोषणा होणार ते पहा मित्रांनो. केंद्रीय अर्थसंकल्प दोन हजार चोवीस मध्ये सरकार आठव्या वेतन आयोगाची घोषणा करू शकते. सरकारने असे केल्यास छोट्या पदांवर काम करणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांच्याही पगारात वाढ होईल. अठरा महिन्याच्या डीए थकबाकीवरही घोषणा होऊ शकते. मित्रांनो, केंद्र सरकार जानेवारी आणि जुलैमध्ये वर्षातून दोनदा केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या डीए वाढवते, परंतु कोविडच्या काळात सरकारने जानेवारी दोन हजार वीस ते जून दोन हजार एकवीस या काळात कोणत्याही महागाई भत्ता वाढवला नाही. त्यानंतर सरकारने एक जुलै दोन हजार एकवीस रोजी थेट महागाई भत्ता अकरा टक्क्याने वाढ केली. त्यापूर्वी तीन वेळा डीए न वाढवण्याबाबत काही सांगितले गेले नाही. मात्र त्यावेळी महागाई भत्ता सतरा टक्के होता, तो अकरा टक्क्यांनी वाढून अठ्ठावीस टक्के करण्यात आला. तेव्हापासून केंद्रीय कर्मचाऱ्यांना अठरा महिन्याची डीएची थकबाकी सरकारकडून मिळण्याची अपेक्षा आहे. मात्र अठरा महिन्याची प्रलंबित थकबाकी भरण्याचा आपला कोणताही विचार नसल्याचे सरकारने अनेकदा सांगितले आहे. आज याबाबत घोषणा होते का आपण पाहू. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.